नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी देहूरोड पोलीस स्टेशन हद्दीतील आंबेडकर नगर परिसरात वाढदिवसाच्या कार्यक्रमात गोळीबाराची घटना घडली होती. या घटनेतील चार आरोपींपैकी तीन आरोपींना पकडण्यात देहूरोड पोलिसांना यश आले आहे. तर उर्वरित एका आरोपीचा शोध सुरू असताना गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी गुन्हे शाखा युनिट 5चे पोलीस हवालदार पवार व पोलीस शिपाई इधारे यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी फैजल फारुख खान, वय वर्ष 24, राहणार पारसी चाळ, आबुशेठ रोड, देहूरोड यास वाकड येथील फिनिक्स मॉल जवळून ताब्यात घेतले असून पुढील कारवाई कामी देहूरोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. तर दुसऱ्या कारवाईत गोळीबार प्रकरणातील आरोपींना पळून जाण्यास मदत करणाऱ्या निष्पन्न आरोपी संदर्भात गुन्हे शाखा युनिट 5चे पोलीस शिपाई गाडेकर यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी अल्ताफ अस्लम रंगरेज, वय वर्ष 25, राहणार आंबेडकर नगर, देहूरोड यास देहूरोड भाजी मंडई येथून गुन्ह्यात वापरलेल्या चारचाकी वाहनासह गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी देहूरोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई गुन्हे शाखा युनिट 5चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर पाटील यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळी, पोलीस हवालदार राठोड, पवार, सूर्यवंशी, मालुसरे, पोलीस नाईक गोंटे, पोलीस शिपाई गाडेकर, मुंडे, इधारे यांच्या पथकाने केली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.